मामा हो. ओ मामा.
अरे जावई बापू,
या या मामा या.
कस काय आला अचानक आज?
या म्हणलं आता किती दिवस ठेवायचं मुक्कामाला म्हणलं, आणि थोडं काम बी होतं तुमच्याकडे जरा.
माझ्याकडं?
हा.
जावई आले, बाहेरच बसले. काही चहा पाणी काही?
अगं थांब जरा, आले ते आताच.
घेऊन आले ते.
मामी निके चलतच येते तर नाही येत तर काहीच आणत नाही. निके म्हणते चहा आणि पाणी हे असलं कुठं असतं का मग दावा?
पण तुम्ही हे कोणाला घेऊन आले?
हाय जरा थोडं काम आहे जरा, मग जरा आलो जरा मामांकडे.
ऐका ऐका, मी माझ्याबद्दल सांगतो. तुम्ही या 2-4 तालुक्यात सिस्पी बद्दल ऐकले का?
नाही का ते काय असते?
थोडं.
मी सांगतो, स्कीम्स सांगतो तुम्हाला.
हा
समजा तुम्ही 1 लाख रुपये अमाऊंट इन्व्हेस्ट केली तर बाकीकडून तुम्हाला किती येतील?
हा
1 रुपया 2 रुपये. तर आमची कंपनी तुम्हाला डायरेक्ट 8 रुपये 10 रुपये टक्क्यांनी व्याज देते.
हा हा
म्हणजे समजा लाखाला 10,000 रुपये. आणि ॲक्च्युली ही आमची कंपनी फॉरेन मार्केटमध्ये सगळं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलेलं असतं, तिथनं सगळा पैसा येतो आम्हाला, डॉलरमध्ये येतो.
हा हा
मग 4-5 दिवस आम्हाला कन्वर्ट करायला लागतो वेळ, आणि स्विफ्ट कोड थ्रू तुम्हाला रुपीजमध्ये येतो.
म्हणजे लाख रुपये गुतावलं तरी 10,000 याज येणार वय.
हां, तुम्हाला सांगतो
अहो मामा मला 10,000 दर महिन्याला येतात. तुम्हाला पिण्या कमली नाही होय दवा तो सांगितलं नाही मामांना.
तर ऐका, तुम्हाला लांब चौदर काय सांगतो. माझं नाव सांगतो आधी, अमृत जांभरे पाटील आहे माझं नाव.
हा हा.
हा, तर तुमच्या गावातल्या बऱ्याच जणांची लिस्ट आहे, तुम्हाला दाखवतो मी. त्यांनी बऱ्याच जणांनी इन्व्हेस्ट केले. हे बघा, हे तुकाराम बोडके तुमच्याच गावाले आहेत. त्यांनी कुठली तरी जमीन विकली आणि 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेत माझ्याकडे.
अल्ला का, त्यामुळेच म्हणलं कस काय नवीन ट्रॅक्टर आणला त्यांनी.
हो बाय.
हे भानगडे वय.
दर महिन्याला 10 लाखाला त्याला लाख रुपये यायला लागले तर मग काही पण घेईल ना.
महिनाच मग काय आता बघा ना.
महिना लाख?
हा ऐका ना, पुढचं ऐका. जर आता तुम्हाला हे पण सांगतो, ह्यांचे पैसे त्यांनी 3 लाख रुपये माझ्याकडे टाकलेले आहेत.
हा हा.
हा, तर ह्यांना आता 30,000 रुपये महिना येतो. पण असं बी स्कीम आहे माझ्यात की 3 लाख रुपये त्यांनी ज्या टाकले 30,000 न काढता त्याची ती परत व्याजाला व्याज परत चालू राहतं. म्हणजे त्याला 30,000 वाढत जाते दर महिन्याला, ती तशीच ठेवली तर ते अजून पैसे येतात.
लका लका, हे तर म्हणजे लेच वाढत जाते ही.
हा,
मामा ही कसं आहे माहिती आहे का, कुठं कामाला जायची गरजच पडली नाही मला आज. आणि माहिती आहे का, त्यामुळे मी कामाला बी जाय नाही कुठं.
आता तुम्हाला अजून एका ठिकाणी काय केलं, काही माणसांकडे पैसे नाहीत ना, मग त्यांनी एका माणसाने समजा शिरूर कासारे तिथल्या एका माणसाने बिल्डिंग लोन काढलं आणि ते इथं इन्व्हेस्ट केलं. आज बिल्डिंगच्या जागेवर त्याच्यात 4 बिल्डिंग उभा झाल्यात.
Bye bye bye.
लका लका, हे बरोबर आहे की. म्हणजे एका ठिकाणी 2 टक्क्यांनी उचलायचं आणि तुम्हाला 10 टक्क्यांनी गुतवायचं. 8,000चा फायदाच आहे आपला, नाही म्हणलं तरी.
हे आमच्या कंपनीच कसं आहे, फॉरेन मार्केटमध्ये कसं युद्ध वगैरे चालू आहे, तर मग ते त्याच्यात ट्रान्झॅक्शन जास्त होतात आणि आपल्याला जास्त पैसे आले.
हा मग जावई बापू, तुम्ही डायरेक्ट त्याच कंपनीत शिटिंग लावायची ना, 20 टक्क्यांनी भेटला असतं राव.
असं नसतं.
मामा आपली थोडीच ओळख आहे एवढ्या लांब, आपली जिथपर्यंत हाईट आहे तिथपर्यंतच गेलेलं बरं आहे ना.
पण मी काय म्हणतो, हे यांनी सांगितलं की माझ्या सासऱ्यांना गुंतवायचंय, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला काय चर्चा करायची ती आणि मला सांगा.
अहो चर्चा असती का काय, गुतावलं. हा
ठीक आहे, तुम्ही एक काम करा, घरी सांगा, तुमच्यातली तुमच्यात चर्चा करा किती अमाऊंट गुंतवायची. 5-10 मिनिटात मला सांगा,
चालतंय चालतंय,
कारण की माझी गाडी तिथं लावलेली रस्त्याला.
चालेल तुम्हाला सोडवायला येतो वाटलं असतं तिथं.
या बरं जावई बापू, बोलून घेऊ आपण. या या जरा
बरं चाल, आलो ना 2 मिनिटात आलो.
चहा पाण्याचं बघ ना पाहुण्यांना.
बघते बघते.
भाई बसली तोंड घेऊन. या या जावई बापू.
मामा की लय भारी बरं का, हातनं काय जाऊन देऊ नका.
हा
एक वर्षात समजा फिटत या, काही एक रुपया बी राहत नाही.
पण माणूस विश्वासातला आहे ना यो.
अहो माझं 3 लाख रुपये गुंतवलं, पहिल्यांदा 1 लाख होतं, 1 लाखाचं 10-10 हजार करून 3 लाख रुपये झाला.
हा
आता 3 लाख बी फिटून माझं घरात येऊन पडलं, ते वरची वर पैसे राहिले माझं.
हायला जावाई बापू.
मग मी तुम्हाला काय पण का लबाड बिबाड काय सांगितलं तसं मी माझं स्वतःच हे केलंय म्हणून मी तुम्हाला म्हणलं बाबा मामा अशा नाही असं आहे.
एक काम करतो मग, माझ्याकडे आता लाखभर रुपये आहेत.
हा का अगोदर मामा तरी तुम्ही विचार करा, जर तुम्हाला वाटलं तर टाका. हां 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 तसं असलं काय हो,
नाही नाही, तुमच्या विश्वास आहे माझा. हा जावाई म्हणजे सोनं आहे आमचं, त्याला काय लय विचार करायचा आहे.
चला
लाखभर रुपये आहेत माझ्या घरात, शेरडा करड गाया गुरं सगळं विकतो, आणि अजून 2 लाख 3 लाख जाऊ दे आपलं. हा
हा काय होईल तुम्हाला हे एकदा 3 लाखावर 3 लाख आलं की आपलं काढून घ्यायचं, बाकी त्यात राहून द्यायचं तसंच. आलं या झालं या या झालं या.
काय म्हणते ते तर आहेच, माझं सोनं पण गहाण टाका आणि द्या पैसे.
हा
हायला, माझ्यापेक्षा हिचं डोकं लय भारी चालतं बरं का.
आयला मामा तुम्हाला वाटतं बंगल्यात जागा 2-3 बंगले बांधायची विचार झाला का डोक्यात लगेच लगेच?
अहो इथं 5 तोळ 5 तोळ मोडू आपण, आणि ना काय करू माहिती का, 5 तोळ्याचं 5 लाख कुठं नाही गेलं,
हा
आणि 50,000 रुपये महिना येईन त्याचाच.
आणि माझं 3. हा 50 कशाचं 5 आणि 3 8, 80,000 महिना. जावाई बाप अंगठी करू तुम्हाला एक पहिली, पहिलं या झालं ना अंगठी, आता नाही या झाल्यावर.
महिन्यात महिन्यातच लाख रुपये सुटतात.
हा
<laughs>
मला वाटलं आताच घालतो काय,
जावई लगेच हात द्यायला लागले.
अहो जन्म गेला म्हशीची सड पिळू पिळू अंगठे गेलं माझं पार, तरी एवढं पैसे कमवलं नाही.
जावईच लय हुशार.
मला वाटलं बोट वळवळ झालं ना म्हणून म्हणलं दुसरं काय नाही.
जावाई म्हणजे खरंच पण बरं का, आम्हाला एवढं पोरगी देऊन समाधानच झालं तुम्हाला. आईला असला जावाई पाहिजे, स्वतःचा तर स्वतः सासऱ्याचा काळ उजाळून टाकला त्यांनी.
मग काय
मग त्यातलं थोडंफार मला पण द्यावं लागतं बरं का पण.
अहो दिलं त्यात काय,
हा नाही तुम्ही म्हणता काय लेकीचं आहे तसं थोडंफार लेकीला बी असं बा थोडंफार.
देऊ जावई, आम्हाला येऊ द्या का तुम्हाला लगेच दिलं.
हा
ए लाख रुपये जावायच्या नावाने टाकून दिलं, 10,000च्या बोब्या खा माझ्या नावाने महिन्याला.
हा
हा
मग आता पटलं काय बाबा?
जावई कोंबडी का पहिली बघ सायपाकाला लाग, तू बसली काय तोंड बघत माझी.
चला चला, लयच आनंद झाला तुम्हाला.
सुख बरं का मामा, पण सुख करायचं.
अहो सुक पातळ सगळं करू, जावाई म्हणजे आमचं सोनं आहे सोनं.
अहो अहो एवढं तुम्हाला सांगितलं हाणता का मला पण?
आणत नाही का चोळतोय लाडानी. हा तुम्हाला कधी लाडानी जवळ घेतलंय का नाही कोणी?
नाही
चला साहेबाला सांगून कागद तयार करून घेऊ पहिली, आजच्याच पैसे देऊन टाकू ह्या आईला द्यायच्या.
बरं बरं चला.
चला
मागचा दरवाजा उघडा का पण?
झालं बरं का, आमचं कन्फर्म झालं मामाचं.
हा का?
पक्क बोल ना, चेक लिहून आणला डायरेक्ट.
बर.
हा काय माहितीये का, शेवटचा चेक राहिलाय.
बरं मला एक सांगा, तुमच्या नावाने बनवायचं की यांच्या नावाने बनवायचं?
नाही नाही, मामाच्याच नावाने बनवा.
जावाई बापू तुम्ही काय मी काय, हवा असू द्या.
नाही नाही मामा तुमच्याच नावाने बनवा. अहो तुमची माहिती ती मोबाईलवर, तुमच्या मोबाईलवर दिसेल, माझ्याकडे काय ह्याला माझं मलाच लय झालं.
बर शेवटचा चेक राहिलाय, पुस्तकच राहू द्या तुम्हाला.
बरं किती अमाऊंट?
काय ना 8 लाख रुपये उद्याची उद्या भरून टाका.
बर, तुम्ही उद्याची उद्या तजवीज करता का?
हा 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 हा.
ठीक आहे.
पावती बिवती काय?
काय सगळं आहे की यांच्याकडे, देतो ना मी सगळं.
हा मी तिथं पाहतो समजा.
चालतंय चालतंय.
हां
बाकी काय काम असलं तर सांगा बरं का साहेब मग तुमचं.
हा, तुमचं कसं आहे, तुमचं विड्रॉ झालेलं तुम्हाला दिसेलच ना.
हा हा हा. आणि जावाई आमचा एक नंबर आहे, त्याच्या नावाने थोडं 2-3% वाढवा व्याज अजून, नाही तुमच्या कंपनीतच कामाला घेऊन टाका ना.
तसं नाही अहो, कसं असं तुमच्या आमच्या कंपनीत तुम्ही जॉईन झाले म्हणजे माझ्या अंडर किती लोक आले त्याचं मला काहीतरी भेटतं. मला मी फुकट आहे का, मला पगार आहे त्याचा.
आईला.
मग तुम्हाला 8-10 रुपये 10% भेटतंय म्हणजे भरपूर भेटतंय.
मग माझे ऑर्डर बी करा ना 4-5 जण,
तुम्ही बघा ना मग तुमच्या ओळखीने तुम्हाला दोन आले ना, तुम्ही बघा.
म्हणजे मी जॉईन केलं मला बी माणसं पैसे भेटणार होय.
हा मग तुमच्या खाली दोन चार माणसांनी जोडायची,
हा
आईला.
मग वाढत जाईल तुम्हाला बी.
ए तुझ्या बापाला सांग ये म्हणा इकडे. हा
बरं, उद्या या ह्यांना घेऊन तेवढी सही करून जा.
चालेल चालेल, ठीक ठीक. ऑफिसला येतो उद्या सकाळ सकाळ.
उद्या दुपारून या तुम्ही.
बरं दुपारनंतर दुपार.
11 वाजेपर्यंत बँक उघडली की मी चेक टाकतो, डायरेक्ट क्रॉस चेक दिलेला ना तुम्ही लगेच विड्रॉ होईल.
हा चालतंय चालतंय चालतंय. हा हा या साहेब.
ठीक आहे, ओके.
हा.
मामा नाही का त्या साहेबालाच नका हात जोडू, जावा इकडे बी बघा जरा.
जावाई म्हणजे सोनं आहे आमचं.
हा
मग काय?
पोरी नाव काढलं तू, अरे असलं कुठं नवरा असतोय का? लका लखपती करून टाकला सासरेल त्यांनी. अरे जावाई फू.
अहो काय आहे?
अहो बायकोनी घ्यायचा, तुम्ही काय आला घेतात?
चालायचं ते आता. कोंबडी शिजली तिकडं, चला.
चल बरं बरं.
डोक्यावर परिणाम होईल माणसाच्या. चला
मग काय तर
आणि या बघा नुसतं लगेच संध्याकाळी जायची गाय नाही, आता दुपारी कोंबडी आणि संध्याकाळी बासुंदी करतो तुम्हाला. हा
चला, तुम्हाला येड लागल नाही पैशानी.
कोंबडीच्या बासून जमन का?
अहो जमली डारगाळी तर बुच्चन बसू आपण, जावा तुम्ही.
हा का ना, हा का हा जुलाबाच्या गोळ्याचा अवघड आहे. म्हातारा होय रे, म्हातारा लय चेकाळ आहे आज.
जावय बापू, हो जावय बापू इकडे या.
का बाबा, काय झालं? अरे काय तुम्ही काय केलंय?
मामा गाडी काय झाली?
का काय काय झालं?
गाडी काय झाली? गाडी ओढून नेली माझी.
कुणी
कोणी म्हणजे अरे एवढं व्याजाने पैसे घेतलं होतं लोकांकडनं तुम्हाला द्यायसाठी, आता काय झालं?
कुठं काय झालं? चांगलं चाललंय की आता.
आणि का पैसे आम्हाला तर काही आलं नाही अजून.
अहो कंपनी बंद पडली, अख्ख्या तालुक्यात झाले, काय म्हणता चांगलं चाललंय? हा अकलीचा भाग आहे का नाही तुम्हाला थोडाफार?
आपण तुम्ही असं कसं काय मामा, तुम्हाला काय कळणार नेमकं?
अहो असं कसं म्हणताय म्हणजे सगळ्या लोकांना माहिती आहे, बघा मोबाईल मध्ये तुमच्या
मी माझं बघतो ना, माझं आहे ना, माझं दिसतंय ना.
काम
काय दिसतंय ढेकळं.
अहो थांबा 2 मिनिटं मामा, बघतोय मी बी.
पाथीर ना जावई जरा थांबा ना, तुमचाच लय लाडाचा जावई आहे ना.
दिसतंय का काय दिसतंय?
अहो थांबा की जरा, का लगेच ते उडी मारली की लगेच निघणार आहे का? त्यात नीट चालू दे जरा थोडं, रफरिंग बफरिंग होऊ द्या.
लय माया जावई चांगला, पाहून द्या आता.
काय झालंय?
दिसाना कसे पैसे?
अहो सांगा तरी काय झालंय नेमकं आम्हाला?
माझ्यात बी दिसा नाही.
मार.
अहो दिसन कसं आहे, ती कंपनीच गेली पळून, पैसे कोण द्यायचं माझं आता?
अहो पण तुम्हाला कोण म्हणलं असं पण नेमकं?
अहो
कोण म्हणलं? अहो तुम्हीच म्हणलं होतं ना माझे पैसे काढा
अहो
अहो
पहिलं. मला काय माहिती नाही बरं का.
मला हाणताय, मला हाणतायत का पण तुम्ही?
अहो हाणतालाय तुम्हाला याला असं चिखलात घालून टेसला पाहिजे.
घर लुटलं ना आमचं जावई.
बापाला सांगतील का काहीतरी?
अहो बाबा जरा शांत व्हा, आमचं पण गेलेत ना, दमा ना, बघू आपण काय केलं काय नाही.
अरे काय गेलंय का तुझं हे नवराच नालायक लागलाय आम्हाला.
तुला अक्कल आहे का काही?
तुम्हीच केलं ना, मागच्या वेळेस सांगत होते ते, तुम्हाला पण वाटलंच ना म्हणून केलं ना.
अहो मामा हो मी मामाला म्हणलं होतं ना मामा, तुम्ही पण तुमच्या विश्वासावर बघा बरं का, नाही का माझ्या विश्वासावर बसू नका म्हणलं.
अहो खुशालला का तो माणूस घेऊन आला तर तुम्ही एक कोंबडी खाऊ घातली होती, कोंबडी टाका पहिली माझी आणि पैसे बी टाका, मला काय माहिती नाही.
ग बसा, तो तो आता लय चाललं होतं मुके घ्यायचं काम जावायचं.
हा
अहो मुका नाही ह्याचा थुकला पाहिजे ह्याच्या तोंडावला. ह्याला आहे ना बादलीने बादलीने हाणला पाहिजे, ह्याला हाणला पाहिजे.
आओ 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 आओ,
बघितलं कसा गैरआबरूच आहे, पादतोय माझ्याकडे टिंगर करून. अरे पैसे दे माझे.
मामा
काय
चांगलं मोड जावई तुम्ही.
तो साहेब कुठे गेला तो त्या दिवशी आणलेला साहेब कुठे?
लय लागलं.
अरे लागलं म्हणजे हाणायसाठी लागायसाठीच हाणलं होतं तुम्हाला.
अहो तुम्ही तर लय म्हणत होते जावई असा जावई तसा, आता कशाला मारता? काय बिन लाजा जावई यो, सारे डाग गेले याच्या नादाने माझे.
ए अरे डाक्टरी दे.
आमचे पण गेलेत.
अगं लागा तुझा बाप मला हाणतोय लागा इथं येऊन.
काय तुमचे पण गेले, अगं सारं भिकाला लावलं ना.
अहो बाबा जाऊ दे, बघू ना, आता आमचे पण गेलेत ना, तुम्ही विश्वासाने दिलत ना.
अरे तुमचं किती लाख भर माझं घर घाण टाकलं होतं मी, घराचे पैसे तरी दे बाबा, गोट्यात राहतोय गुरांच्या मी.
अहो मामा मी काय करू,
अहो हाकलून दिलंय आम्हाला ते.
हा
माझी काय चुकत? तुम्हाला म्हणलं होतं ना तुम्ही तुमच्या विश्वासावर द्या बरं का, नाही का माझ्या विश्वासावर ठेवू नका.
ते साहेब कोण आहे त्याला फोन लाव पहिला, साहेबाला फोन लाव पहिला. अरे खुशालला का असला कसला गिधाड तोंडाचा जावई हो.
अहो लावतो थांबा साहेबाला फोन.
तवा तर लयच कोंबड्या चालल्या होत्या जावायला.
थांबा.
अरे कशाच्या कोंबड्या ह्याच्या नाही आला अंडी घालायला लावली तर बघ.
अहो लावू का नको फोन म्हणे?
काय अंडी? लाव फोन. लागतोय का नाही फोन?
अहो लावतो ना राव.
अरे फोनवर ना आठवलं, फोन तरी लपून ठेव, लोक फोन बी घेऊन जाते ना, आपलं काहीच ठेवलं नाही घरातलं.
बर सारं केलं तुम्ही, घर गहाण टाकलं, दागिने टाकले, नादानी सारे शेरड करड इकले.
3 3 3
लागतोय का फोन?
लागलाय लागलाय.
लागतोय का फोन?
अहो उचलून दे की.
अहो उचलला मग त्याला म्हणाव हॅलो.
तसं अहो उचलून दे.
अरे उचलला मग म्हणाव त्याला, कसलं माणूस रे, फोन उचलायला लाव त्याला.
नाही उचलीत.
होय ना, तू बघ ना तिकडे दाखव ना, दाखव ना.
नाही उचलीत मला याला आयुष्यातून उचलल ह्यो माणूस.
अहो लावतोय पण, अगं लावतोय पण का लागा नाही फोन, मी तरी काय करू?
एक काम करा, आजपासून आहे ना माझं तोंड बघायचं नाही तुम्ही, तुमचा आणि माझा संबंध मिटला.
अहो
अहो मामा तुमचं असं बी तोंड नाही चांगलं.
मला खुशाल बोलत आहे, तोंड नाही चांगलं.
अहो अहो, कशाला मारतो
अरे ह्याचं तोंड बघितलं का?
पप्पा राहू द्या, तुम्ही पण गप्प बसा जरा.
त्या पैशाचं बघा, तो माणूस कोण आहे तो बघा. आता त्या जावयाला मारून होणार आहे का?
अरे कुठून बघायचं पैशाचं, ती कंपनी गेली पळून.
कस काय पळून तर काही नंबर बिंबर असन ना.
अहो मामा आपण केस करू, पोलीस स्टेशनला जाऊ, काहीतरी करू ना.
अरे काय केस करतो का, केस काढून टाकतो त्याच्यावर, आता काय करायचं? हा राहिली ना माझी माझी चेष्टा, माझी चेष्टा करतोय.
तशी राहिली नाही तर.
काय जावई मार खातो तरी चेष्टा.
हा
आयो आला का काहीतरी सांगितलं का तुझ्या बापाला?
पप्पा राहू द्या, जाऊ द्या, आता बघू ना आपण.
अग मी तर म्हणतोय सोडून दे विषय, तू तू बी चल आमच्या घरी, काय याचा उपयोग नाही जगून. तू ये ना काही कर पण माझे पैसे टाक आता. पैसे जमणार आहे का नाही?
आम्ही राहायचं कुठं? आम्ही राहायचं कुठं? घर घेतलं ते घरावर लोन काढलं.
अहो, मामा तुमची पोरगी सांभाळतोय आणि काय काय पाहिजे तुम्हाला? आणि
पोरगी सांभाळतो म्हणजे काय उपकार करता काय तुम्ही?
ती कंपनी कुठे आहे आता ती बी माहिती नाही का?
आता ती आता
बरं ते साहेब कुठे राहतो ते तरी माहिती आहे का? अरे पावत्या बिवत्या काहीतरी आहे का त्या कंपनीच्या?
तुमच्याकडे दिली तेवढीच एक पावती होती.
अरे देवा,
अरे त्यांनी काय व्हायचंय त्या कंपनीत आता?
आवड केलंय, गायबाना जावई भेटला आपल्याला, सारं सगळ्याची वाट लावली.
एक होऊ शकतं आता.
काय करायचं?
काय
नाही जावय बापू जाऊ द्या, मी एवढं मारलं तुम्हाला, मनावर घेऊ नका काय, जाऊ द्या. एक काम करू आता, आपण सगळी मिळून एका आमच्याच इकडे जाऊन गोठ्यात राहू बरं का. हा तुम्ही काय काळजी करू नका, कोण पैसे माघारी मागायला आलं ना मी देईन तुमचे पैसे. हा काय ना काळजी करू बरं का. चला आता गाया बिया आपण आहेत ना, काय नाही अडचण, येऊन जाऊन करू आपण गायांचा.
माया गाया नको नको मला नको
चला पहिलं तुम्ही आमच्या घरी. नाही नाही चला.
नको. अहो नको
आता काय इथं मारलं
अगं सोपा उपाय आहे माझ्याकडे, पैसे गेलेले माघारी आणायचे, तुमच्या किडण्या ऐकायच्या.
मामा नको. काय
चला चला,
अयो
नका
नाही नाही चला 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 चला
अहो येडे झाले तुम्ही.
बापाला सांगा.
अहो.
चला घेऊन चला.
ए!